नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूनम जाधव SpardhaCore या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, तुमचा मोस्ट डिमांडिंग असा आपला तत्सम शब्दांचा टॉपिक बाकी होता, तर तो आज आपण घेणार आहोत. तत्सम शब्द यांनाच आपण संस्कृत शब्द म्हणतो. तत्समचा अर्थ संस्कृत शब्द असा होतो. मरा संस्कृतमधून मराठीत जशास तसे जे शब्द उच्चारले जातात, वापरले जातात, त्यांना आपण तत्सम शब्द म्हणत असतो. हे ढोबळमानाने लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे संस्कृतमधून जे मराठीमध्ये आलेले शब्द आहेत, जे आपण जशाच तसे वापरतो, त्यांना तत्सम शब्द म्हटले जातात. <coughs> मित्रांनो, बरेच लोक ट्रिक वगैरे शिकवतात. मी ट्रिक वगैरे शिकवण्याच्या भानगडीत पडणार नाही, कारण ट्रिक काही ठिकाणीच लागू पडतात, कारण ट्रिकमध्ये सगळे शब्द कव्हर होत नाहीत. त्याच्यासाठी नियमच महत्त्वाचे असतात आणि ज्या गोष्टी नियमात बसून केल्या जातात त्या योग्य असतात, हे सगळ्यांना माहीत असेल. त्याच्यामुळे आपण अगोदर व्यवस्थित नियम बघून घेऊ आणि जे पेपरला एक्झाममध्ये जे नेहमी नेहमी विचारले जातात ते शब्दसुद्धा मी वेगळे आणलेले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊ. आणि मित्रांनो, माझी पूर्णपणे खात्री आहे की यावेळेला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला तत्सम शब्दांचा कधीच प्रॉब्लेम येणार नाही, तुमचा हा प्रश्न कधीही चुकणार नाही याची मी शाश्वती देऊ शकते तुम्हाला. चालेल, तर मग आपण आता नियम बघून घेऊ. आपण बिलकुल वेळ वाया घालवणार नाहीये. चालेल, नंबर एकचा नियम आहे, विसर्गयुक्त शब्द हा तत्सम शब्द असतो. आता मित्रांनो, विसर्गयुक्त शब्द हे जवळपास सगळेच शब्द जे आहेत ते तत्सम शब्द आहेत. जसे दुःख, तेजपुंज, पुनःप्रसारण, दुस्साहस, यशोधन असेल, तेजोनिधी असेल, मनोराज्य असेल, शिरोमणी, वयोवृद्ध, तपोवन या पद्धतीचे, जसे निरुद्योग असेल, बहिष्कार असेल, या पद्धतीचे जे शब्द आहेत जे आपण विसर्ग देऊन लिहितो. विसर्ग म्हणजे काय, तर हे बघा, इथे तुम्हाला हा विसर्ग दिलेला दिसत असेल. एक मिनिट, मी त्याला हायलाइट करून दाखवते तुम्हाला. हा जो विसर्ग आहे हा ज्या शब्दांमध्ये दिलेला असतो ते शब्द बहुतेक वेळा हे तत्सम शब्द असतात. बहुतेक वेळा म्हणण्यापेक्षा तत्सम शब्दच असतात, हे लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा प्रश्न चुकणार नाही. तुम्हाला विसर्ग दिसला तर सरळ त्याला तत्सम शब्द म्हणून टिक करायचं आहे. चालेल, त्याच्यानंतरचा आपण दुसरा नियम बघू. काही रस्वांत अव्यय ही अव्यय ही तत्सम शब्द असतात. आता रस्वांत काय, थोडंसं आता ज्यांना डीप माहीत नाही आहे, मराठीचे नियम असतील, शब्द असतील, त्यांना थोडीशी गडबड होऊ शकते म्हणून सांगते. रस्वांत म्हणजे आपण पहिला ई आणि पहिला उ जो आहे तो वापरला जातो. परंतु आपण जनरली मराठीमध्ये मित्रांनो मराठी जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपण दीर्घ अव्यय वापरत असतो. दी शेवटी जे आहे म्हणजे अक्षराच्या, एक मिनिट मी इथं तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. अक्षराच्या शब्दाच्या शेवटी जे आहेत हे बघून घ्या, मी हायलाईट करते त्यांना. शब्दाच्या शेवटी जे आहेत ते काय ते अव्यय असतात आणि अव्यय हे आपण दीर्घ वापरत असतो, परंतु तत्सम शब्दांमध्ये हे अव्यय ऱ्हस्वांत वापरले जातात, म्हणजे पहिले वापरले जातात, म्हणजे पहिली विलांटी आणि पहिला उकार. जसं की तुम्हाला दिसत असेल कदापि, पी काय आहे पहिली विलांटी आहे, तथापि पहिली विलांटी आहे, यथामती पहिली विलांटी आहे, अतिला पहिली विलांटी आहे, यद्यपीला पहिली विलांटी आहे, परंतुला पहिला उकार आहे आणि शेवटी तुला पहिला उकार आहे आणि किंतुमध्ये तुला पहिला उकार आहे. आता तुम्ही म्हणाल मग मॅडम एवढे शब्द आहेत का? नाही, या नियमात जेवढे बसतील तेवढे सगळे, म्हणजे पहिली शेवटच्या अक्षराला, अगदी सोपं करून सांगते तुम्हाला रस्वांत वगैरे लक्षात ठेवण्यापेक्षा, शेवटच्या अक्षराला जर पहिली विलांटी आणि पहिला उकार जर दिसला तर तो शब्द तत्सम असतो, एवढंच लक्षात ठेवा. चालेल, आता तिसरा नियम बघू आपण. ऋकारयुक्त शब्द बहुधा तत्सम असतात. आता मित्रांनो इथे एक गोष्ट मी थोडीशी आवर्जून सांगेल, एक मिनिट. ऋ बहुधा वापरलंय इथं, हे लक्षात ठेवायचंय. ऋकारयुक्त शब्द बहुधा तत्सम शब्द असतो आणि ऋ हा ऱ्हस्व असतो. इथे जरी तुम्हाला दीर्घ दिसत असेल तर हा फॉन्टचा प्रॉब्लेम आहे, तो घेता येत आला नाही, त्याच्यामुळे इथे दीर्घच वापरलेला आहे. परंतु हा बहुधा तो शब्द काय असतो, ऋकारयुक्त शब्द हा तत्सम असतो. मग त्यामध्ये शब्द कोणते कोणते येतात, ऋषी असेल, ऋण असेल. आता तुम्ही म्हणाल मॅडम ठीक आहे ऋषी आणि ऋण तर ठीक आहे, हा ऋषीचा ऋ झाला, ऋणचा ऋ, मग इथे कृषी, पृथ्वी, मृत्यू, तृण, पितृ, मृदा, मातृ, कृतघ्न आणि वृद्ध. यामध्ये मित्रांनो हे जे खाली दिसत आहेत हे ऋ आहेत. आता हे सगळ्यांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांनी लक्षात ठेवा. तर बहुतेक वेळा ऋ ऋकारयुक्त शब्द हे काय असतात, तत्सम शब्द असतात, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा नियम बघू आपण.
संधियुक्त शब्द तत्सम शब्द असतो. मित्रांनो लक्षात ठेवा, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी यांचे शब्द जे आहेत ते शंभर टक्के तत्सम शब्द असतात, लक्षातच ठेवायचं आहे. संधी आपल्या अगोदर झालेल्या असतील, तुम्ही केलेलं असेल, नसेल केलेलं तर तो टॉपिकसुद्धा आपण कव्हर करू. तसं मला कमेंट करून सांगायचं आहे जर घ्यायचं असेल तर. तर संधियुक्त शब्द जे असतात ते शंभर टक्के लक्षात ठेवा, शंभर टक्के संधियुक्त शब्द हा तत्सम शब्द असतो. मग संधी कोणत्या, तर स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. मित्रांनो पूर्वरूप संधी आणि प्रारूप संधी मी म्हणत नाहीये, हे पण लक्षात घ्या. पूर्वरूप संधी आणि प्रारूप संधी मी म्हणत नाहीये, मी स्वरसंधी आणि व्यंजन संधी सांगते तुम्हाला. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर यामध्ये मग संधीचे शब्द कोणते असतात, तर गण अधिक ईश, त्यांचं मिळून काय होते, गणेश होतो. महा अधिक इंद्र महेंद्र होतं. शीत अधिक उष्णचं शीतोष्ण होतं. म्हणजे महेंद्र असेल, गणेश असेल, शीतोष्ण असेल, हे शब्द काय आहेत, तत्सम शब्द आहेत. तर या पद्धतीने जे काही बनत असतील ते काय आहेत, तत्सम शब्द आहेत. हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. नियम फार महत्त्वाचे आहे, व्हिडिओ स्किप नका करू. सगळे नियम नियम खूप नाही आहेत, चार पाचच नियम महत्त्वाचे आहेत, परंतु खूप महत्त्वाचे आहेत आणि याशिवाय तुम्हाला तत्सम शब्द ओळखणे सोपं जाणार नाही, कारण एवढे शब्द आहेत मित्रांनो, लक्षात किती ठेवणार, हजारांनी शब्द आहेत. आपण मराठी जेव्हा वापरतो तेव्हा हजारांनी शब्द, आणि फक्त तत्सम शब्दच नाही आहे, मग त्यामध्ये तद्भव शब्द आहेत, त्यामध्ये अरबी शब्द आहेत, पारशी शब्द आहेत, बरोबर, काही इंग्रजी शब्द आहेत. मग या सगळे शब्द लक्षात, कोणते कोणते शब्द लक्षात ठेवणार ना, त्यासाठी नियम जर लक्षात ठेवले तर शब्द ओळखायला सोपं जातं. त्यामुळे मी अगोदर तुम्हाला नियम सांगते, शब्दसुद्धा मी सांगणार आहे. पाच नंबरचा नियम आहे आपला, आकारात, सॉरी इथे आकारांत येते, इथे मला हे घेता नाही आलं त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. आकारांत पूर्व पूर्वी येणारे अक्षर इकार आणि उकार ऱ्हस्व असतील तर तो शब्द तत्सम असतो. मित्रांनो आता एक गोष्ट लक्षात घ्या, आकारांत म्हणजे अने अंत होणारे, म्हणजेच काय तर मंदिर, र अ अ अ येतं शेवटी, अ नि ल अ ल लचा ल ला स्वर कोणता लागतो, अ लागतो. गणितमध्ये त ला स्वर कोणता लागतो, त त अ म्हणजे अ स्वर लागतो. विषला विष अ अ हा स्वर लागतो, बरोबर आहे. आणि त्याच्या पूर्वी म्हणजे रच्या पूर्वी जो आलेला आहे म्हणजे दी आलेला आहे, बरोबर. मंदिरमध्ये रच्या पूर्वी दी आलेला आहे, हा कसा आहे ऱ्हस्व आहे. आपण अगोदर सुद्धा हा नियम बघितला, परंतु तो कुठे बघितला? अक्षराच्या शेवटी जर ऱ्हस्व स्वर आलेला असेल तर तो शंभर टक्के. तिथे सुद्धा मी जाणीवपूर्वक शब्द वापरते मित्रांनो. आपला नंबर दोनचा नियम हा सुद्धा शंभर टक्के म्हणते मी. जर शेवटी जर ऱ्हस्व इकार आणि उकार जर असेल तर ऱ्हस्व अव्यय जर असतील तर तो शब्द काय तत्सम आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. एक मिनिट. त्यानंतर आकारांत पूर्वी येणारे अक्षर इकार आणि उकार ऱ्हस्व असतील तर ते तो शब्द काय असतो? तत्सम असतो. मग अ रच्या नंतर र ला कुठला स्वर आहे? अ आहे. अच्या अगोदर म्हणजे रच्या अगोदर काय आहे मग? हा ऱ्हस्व दी आहे, म्हणजे पहिली विलांटी आहे दीला. त्यानंतर अनिलमध्ये लच्या अगोदर काय पहिली विलांटी आहे, बरोबर आहे. आता तुम्हाला विलांटीचं लक्षात आलं असेल. तर त्यानंतर गुण, तर न गु न अ, बरोबर, न ला अ अ लागलेला आहे आणि नच्या अगोदर जो आहे तो काय ऱ्हस्व उकार आहे, बरोबर. तर हे लक्षात घ्यायचे मित्रांनो, हा नियम सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि या हा नियम सुद्धा शंभर टक्के आपल्या उपयोगाचा. या पद्धतीचे जे शब्द असतात ते काय असतात? तत्सम असतात, हे लक्षात ठेवायचं. मग तुम्ही म्हणाला तर मॅडम खाली अपवाद तुम्हाला दिसतच आहे, अपवाद सुद्धा आहेत मित्रांनो, अपवाद चार पाचच आहेत आणि अपवादवरती प्रश्न विचारले जातात, हे सुद्धा लक्षात घ्यायचे. आता यामध्ये अपवाद कोणता आहे? दीप. दीपवरती बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. दीप, प्रवीण, नवीन, संगीत आणि शरीर. जेव्हा अपवाद बघितले तेव्हा तुमच्या लक्षात आला असेल आता हा शब्द. तर हे सा पाच शब्द लक्षात ठेवायचे मित्रांनो, हे अपवाद आहेत आपल्या पाचव्या नियमाला. चालेल. त्याच्यानंतर आता समोर बघू आपण नंबर सहावा नियम बघू. रफारयुक्त शब्द बहुधा तत्सम शब्द असतात. आता इथे जाणीवपूर्वक शब्द वापरलाय मित्रांनो, बहुधा. <coughs> रफारयुक्त शब्द हे बहुधा तत्सम शब्द असतात. मग रफार रफार कशाला म्हणतो आपण? हे जे असतं मित्रांनो याला आपण काय म्हणतो? एक मिनिट, थोडा पेन वापरायला प्रॉब्लेम येतो, बाकी काही नाही. रफार जो असतो तर रफारयुक्त शब्द काय असतात? बऱ्याच वेळेला ते तत्सम शब्द असतात. मग त्यामध्ये सूर्य असेल, आशीर्वाद, स्वर्ग, मह महर्षी, देवर्षी, मूर्ख, तर्क, समर्थन, निर्माल्य, कार्य, धर्म हे अशा जे रफारयुक्त शब्द आहेत ते काय आहेत मग तत्सम असतात. हा नियम पूर्णपणे लागू पडणार नाही, परंतु बहुतेक वेळेला याच नियमाने चालते. आणि त्याचे अपवाद आहेत मित्रांनो, मग याच्या बाहेर जर शक्यतोवर शब्द प्रश्न जातच नाही, हे सुद्धा सांगते तुम्हाला. हे अपवाद कोणते आहेत मग? कर्ज. आता कर्जावरती बऱ्याच वेळेला प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. कर्ज, फिर्याद आणि दर्या हे शब्द कोणते आहेत तर पारसी आहेत. हे तीनच शब्द लक्षात ठेवायचे, कर्ज, फिर्याद आणि दर्या हे पारसी आहेत. त्यानंतर खर्च, उर्फ, अर्ज. आता अर्जवर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. अर्ज शब्द हा अर्ज आणि दर्जा हे शब्द काय आहेत? अरबी आहेत. अरबीमध्ये दोन दोन अक्षरी शब्द असतात. आणि एक आहे अजून कर्नल. कर्नलवर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. कर्नल हा पोर्तुगीज शब्द आहे. कर्ज, फिर्याद, दर्या हे पारसी शब्द आहेत. खर्च, उर्फ, अर्ज, दर्जा हे अरबी शब्द आहेत आणि कर्नल हा पोर्तुगीज शब्द आहे. मित्रांनो लक्षात घ्या, अपवादावरती प्रश्न येतात. आणि आता हेच हे जे शब्द आहेत जेव्हा आपण अरबी पारसी शब्द घेऊ त्यामध्ये ते येतील, परंतु शब्द खूप असतात आणि ते सगळे एकत्र लक्षात राहत नाहीत. त्यामुळे मी जे अपवाद आहेत ते सुद्धा घेतलेले आहेत, जेणेकरून ते तुमच्या लक्षात येऊन जातील. त्यानंतर सातवा नियम आहे आपला, शैक्षणिक क्षेत्रातील व शासकीय क्षेत्रातील शब्द हे ब बहुतेक वेळा काय असतात, तत्सम शब्द असतात. मग त्यामध्ये कोणते कोणते शब्द येतात? विद्यार्थी असतील, परीक्षा, शिक्षक, विद्या, अध्यापक, प्राचार्य, प्रजासत्ताक, भूगोल, गणित, भूमिती, सूत्र हे शब्द काय आहेत? शिक्षण क्षेत्रातील शब्द आहेत मित्रांनो. तर हे शब्द तत्सम शब्द आहेत. त्यानंतर शासकीय क्षेत्रातील कोणते शब्द आहेत तर संसद, राष्ट्रपती, मुद्रा, लोकसभा, राज्यसभा, अध्यादेश हे शब्द काय आहेत? तत्सम शब्द आहेत. <coughs> त्यानंतरचे आहेत मंदिर परिसरातील शब्द सुद्धा बहुतेक वेळा हे तत्सम शब्द असतात. तर मंदिर परिसरातले शब्द कोणते आहेत मग? घंटा, पुष्प, गंध, दही, ग्रंथ, तिथी, निर्माल्य, जगन्नाथ, अभिषेक, पूजा, जगन्नाथ, पाप, पुण्य, मंत्र हे जे शब्द आहेत मित्रांनो हे काय? हे शब्द तत्सम शब्द येतात. मित्रांनो मंदिर परिसरातील शब्द बऱ्याच वेळेला आपल्याला विचारले जातात, जसे निर्माल्य वगैरे असेल किंवा दही, दही सुद्धा बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेलं आहे मित्रांनो, निर्माल्य विचारलेलं आहे. त्यानंतर जे सहसा लक्षात येणार नाही असे शब्द विचारले जातात मित्रांनो. आता दही बहुतेक जणांना नसतं माहीत, कारण दही बाबा मंदिरातच नाही तर आपण घरात पण खाण्यासाठी वापरतो, बरोबर आहे की नाही? त्यामुळे तो नाही लक्षात येत. आता पाप पुण्य हा ठीक आहे बाबा, कोणीतरी एखाद्या देवाचं वगैरे मूव्ही वगैरे बस बघितलेली असते तर त्यामध्ये ते शब्द वापरलेले असतात, परंतु निर्माल्य, दही हे शब्द जनरली वापरले जात नाही, त्यामुळे ते लक्षात येत नाही. तर लक्षात ठेवायचे या दोन शब्दांवरती एक्झाममध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. एक मिनिट, त्यानंतर बघू आपण आता काही मी काय केलेलं आहे मित्रांनो, काही एकत्र शब्द आणलेले आहेत आता तुमच्यासाठी, जे की लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला सोपे जातील. तर नावाप्रमाणे काही शब्द असतात, जसे कविता, गीता, तारा, उमेश, राजा, शिरीष, जगन्नाथ, स्वामी, आकाश, गणेश, पूजा, मधु, प्रकाश, विभावरी, उत्तम, लीला हे शब्द काय आहेत मित्रांनो, तत्सम शब्द आहेत. आता इथून पुढे जे आपण सगळे शब्द घेणार आहोत ते तत्समच आहे, परंतु लक्षात कसे ठेवायचे तर हे नावासारखे लक्षात ठेवायचे. कविता, गीता, तारा, उमेश, राजा या पद्धतीने. त्यानंतर मंदिरासंबंधी शब्द जे आपण आत्ताच सांगितले मी तुम्हाला, पण त्या त्यामध्ये नियमांमध्ये मी सगळे शब्द ॲड नाही केले, कारण सगळे शब्द एकत्र घेणं शक्य नाही आहे मित्रांनो, कारण बऱ्याच बरेच शब्द हे वेगळे वेगळे आहेत. तर मंदिरासंबंधी मग आपण एकदा रिव्हिजन करून घेऊ त्याची. भगवान, मंदिर, दर्शन, पूजा, अभिषेक, देवालय, नैवेद्य, कल कलश, दीप, गुरु, देवर्षी, महर्षी, विभूती, नृप, संत, होम, तिथी, निर्माल्य, दान, धर्म, पाप, पुण्य, मंत्र, पुष्प, गंध, दही, घंटा, पत्र, प्रसाद, भोजन, उत्सव, आशीर्वाद, श्राद्ध, पिंड, प्रित्यर्थ. असं प्रित्यर्थ शब्द उच्चारतात बघा ब्राह्मण लोक. प्रित्यर्थ, यद्यपि, यथामती, वैश्वानर, स्वर्ग, दर्शन हे शब्द काय आहेत, मंदिरासंबंधी आहेत आणि हे आपले तत्सम शब्द आहेत, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर पृथ्वी संबंधी शब्द आहेत मित्रांनो काही, ज्यामध्ये वृक्ष असेल, वृक्षवल्ली, नदी, शिखर, जल, सूर्य, प्रकाश, प्रातःकाल, शिशिर हे शब्द काय आहेत, तत्सम शब्द आहे. आता इथे मित्रांनो आपल्या नियमाच्या विरुद्ध जे की आपण रस्व विलांटी बघितली तर हा नदी आहे, बरोबर आहे, हा काय दीर्घ आहे, नदीचा नदीची जी विलांटी आहे ती काय दीर्घ आहे. मग नदीवरती बऱ्याच वेळेला प्रश्न येऊन गेलेले आहेत मित्रांनो. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, जिथे अपवाद असतो तिथे प्रश्न बनतो. <coughs> त्यानंतर विषयानुसार आहेत काही भूगोल, गणित, भूमिती, सूत्र हे शब्द आहेत. त्यानंतर व्यक्तीविषयी पिता, पुत्र, पत्नी, भगिनी, कन्या, पुरुष, वृद्ध, संसार, नयन, कवी, सेना, सत्कार, बुद्धी ह्या गोष्टी कोणासंबंधी आहेत? एक एक व्यक्ती संबंधी ह्या व्यक्तीसंबंधी हे शब्द आहेत आणि हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर मानवी भावभावनांविषयी काही शब्द वापरले जातात, ते आपण तत्सम शब्द हे मराठीत जसेच तसे वापरतो. गुण, प्रिय, विचार, भीती, अहंकार, सभ्य, घृणा, क्लेश, मूर्ख, दृष्ट, समर्थन, उपकार, संगती, ऋण, दंड, तर्क, दुष्परिणाम, अश्रू, विनंती, विश्राम, संमती, निस्तेज, भेटवस्तू. आता तुम्ही म्हणाल मॅडम भेटवस्तू काय भावभावना आहेत का? मित्रांनो, काही शब्द जे एक्स्ट्रा शब्द होते ते सुद्धा मी यामध्ये ॲड करून टाकले, कारण तुम्हाला किती गोष्टी लक्षात ठेवायला लावणार ना, त्यामुळे. तर या पद्धतीने आपल्या आपण सर्व शब्द आणि नियमसुद्धा कव्हर केलेले मित्रांनो. <coughs> व्हिडिओ एकदा नाही समजला तर परत बघा, परंतु नियम व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण नियमांशिवाय तुम्ही तत्सम शब्द ओळखायला थोडं जड जाईल मित्रांनो, कारण किती शब्द पाठ करणार ना. मराठीमध्ये फक्त तत्सम शब्दच नाही आहेत, तद्भव शब्द येतात, अरबी येतात, पोर्तुगीज शब्द येतात, गुजराती शब्द येतात, इंग्रजी शब्द येतात. कोणते कोणते शब्द पाठ करत बसणार? त्यासाठी नियम महत्त्वाचे आहेत. आणि नियम फक्त तत्सम शब्दांनाच मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तत्सम शब्दांचे नियम जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला बाकी सगळे शब्द लक्षात ठेवायला सोपे जातील. तर चालेल मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर <coughs> कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ उपयुक्त वाटत असला तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा मित्रांनो. तर चालेल, थांबूया. यानंतर आपण तद्भव शब्द घेणार आहे मित्रांनो उद्याच्या टॉपिकमध्ये. चालेल, धन्यवाद.